Hi all, welcome to once again at KDM Kitchen. आज आहे ना एकदम युनिक आणि ऑथेंटिक रेसिपी घेऊन आलो आहे. कोल्हापूर जे फेमस आहे ना ते मिसळसाठी. कोल्हापूरला फडतरे मिसळ घ्या, बावडा मिसळ घ्या, गगनबावडाला काही मिसळ फेमस आहेत. कोल्हापूरच्या गल्ली गल्लीत मिसळ फेमस आहे. पण ही मिसळ कोल्हापूरला जाऊन खायची का, तर नाही, तुम्ही घरी बनवू शकता. आणि मी आज त्याचीच रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आणि आज आपण बनवतो एकदम झणझणीत, फ्लेवरफुल आणि तर्रीवाला रस्सा असलेली कोल्हापुरी मिसळ. जर तुम्ही कधी कोल्हापूरला व्हिजिट केली असेल आणि तिथली मिसळ ट्राय केली असेल तर तुम्ही एक गोष्ट नोटीस कराल की तिकडे ना ब्रेड वापरला जातो, पाव वापरला जात नाही. पण मी आज इथे पाव वापरून मिसळ तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आणि मिसळ सर्व करताना तिला कसं गार्निश करायचं, फरसाण वापरून तिला कसं बनवायचं, प्लेटमध्ये कशी मिसळ सजवायची, तर तोंडाला पाणी सुटणारी ही जी रेसिपी आहे ती वेळ न घालवता चला पटापट स्टार्ट करूया. आता तर्रीवाला रसा करण्यासाठी मी पॅन ठेवली आहे गॅसवर. चांगली पॅन कडकडीत गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे साधारणतः 1 ते 2 टेबलस्पून ऑइल. आणि हे जे ऑइल आहे ना याला आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे. आणि या ऑइलमध्ये आपल्याला जे मसाले आपण घेणार आहेत ते परतून घ्यायचे आहेत. आता आपलं ऑइल चांगलं कडकडीत गरम झाले, सो त्याच्यामध्ये आपण टाकतोय सुरुवातीला 1 टेबलस्पून जिरा, 1 टीस्पून किंवा छोटा चमचा शाही जिरं, 1 मोठा चमचा धने, अर्धा इंच दालचिनी, 2 हिरवी वेलची, 1 मोठी वेलची, 3 ते 4 लवंग आणि 1 छोटा चमचा काळी मिरी. आता हे सगळे मसाले आपल्याला साधारणतः फक्त 30 सेकंडसाठी म्हणजेच अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचेत. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे साधारणतः अर्धा इंच आलं, एक 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 मोठा चमचा पांढरे तीळ, 1 मोठा चमचा खसखस ॲड करायची आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, फार महत्त्वाची, मसाले जळाले नाही पाहिजेत. मसाले जर जळाले तर त्यातला फ्लेवर निघून जातो. सो 1 ते 2 मिनटं सफिशियंट आहे याला परतण्यासाठी. सो आपण याला आता परतून घेऊयात.
आता एकदा का हे सगळे इन्ग्रेडियंट्स परतून झाले की गॅस बंद करून त्या सगळ्या इन्ग्रेडियंट्सला आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि बाउलमध्ये काढून घेऊन ह्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचे. आता पुढच्या प्रोसेससाठी मी 2 कांदे घेतलेत. कांद्याचं टरफल मी काढलेलं नाही आहे, फक्त सुरीनी मी दोन्ही कांद्यांना आहे ना असे 3-3 उभे कट मारतोय. कांद्यांना असा कट मारून झाला की त्यांना आपण एक जाळी घेतली आहे. जाळी आपण गॅसवर ठेवून कांदा त्याच्यावर ठेवला आहे. त्याच्याचबरोबर मी एक अर्धं सुकं खोबरं जाळीवर ठेवलं आहे, कारण आपल्याला ना कांदा आणि खोबरं दोन्ही पण भाजून घ्यायचे. त्यांना तोपर्यंत चांगलं भाजायचं आहे जोपर्यंत ते बाहेरून काळे पडणार नाही. खोबरं लवकर भाजतं, सो खोबरं भाजताना थोडी केअर करा, अलटत पलटत राहायचं खोबरं इव्हनली भाजण्यासाठी. खोबरं मस्त भाजले, आता त्याला आपण बाजूला काढून घेऊयात. आता कांद्याला सुद्धा अलटत पलटत छान भाजून घ्यायचं आहे. कांदा असा मस्त सगळ्या बाजूने छान भाजला पाहिजे. कांदा बाहेरून काळा झालाय आणि आत मस्त भाजलाय. कांद्याला ना एक छान स्मोकी फ्लेवर येतो आणि तो फ्लेवर आपल्या वाटणात सुद्धा उतरतो. कांद्याच्या आपल्याला अशा खापा करून घ्यायच्यात. खापा करून त्याला थंड होण्यासाठी ठेवायचे. खोबऱ्याला कापताना ना त्याचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे, म्हणजे काय होतं वाटण बनवताना आहे ना सोपं पण जातं आणि मिक्सर आपल्याला जास्त त्रास देत नाही. आता तुम्ही बघू शकता आपण कांदा आणि खोबरं असं कट करून घेतलंय. आता मिक्सरचं भांडं घ्यायचंय, मस्त त्याच्यामध्ये हे कापलेला कांदा आणि खोबरं टाकायचंय. आधी जो परतून घेतलेला मसाला आहे तो पण याच्यात ॲड करायचा आहे. मसाले ॲड केले की त्यात आपल्याला टाकायचे थोडंसं पाणी. पाणी टाकल्याने वाटण करायला पण सोपं जातं आणि वाटणाला मस्त छान अशी कन्सिस्टन्सी येते. आता हे बघा आपलं वाटण एकदम रेडी झाले. ही बघा तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे. हे तयार झालेलं वाटण आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. मिसळ आपल्या खाद्यसंस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे आणि त्याच्यात कोल्हापुरी मिसळ म्हटलं की एक वेगळाच अभिमान जागा होतो. महाराष्ट्रीयन खाद्यसंस्कृतीचा एक अविभाज्य भाग असलेली ही मिसळ फक्त महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, तर संपूर्ण जगात फेमस आहे. आता ही मिसळ म्हटलं, त्याच्यात कोल्हापुरी मिसळ म्हटलं की एक वेगळाच जिव्हाळा, एक वेगळाच गर्व दाटून येतो. आता वाटण आपलं रेडी झालं या मिसळचं. आता ह्याच्या पुढे बघणार आहोत आपण मिसळला लागणारा तर्रीबाज रस्सा. आता हा रस्सा बनवण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला उकडून घ्यायची आहे मोड आलेली मटकी. तर चला बघूया त्याची प्रोसेस. आता गॅस चालू करून त्यावर मी कढई ठेवली आहे. कढई थोडी गरम झाली की त्यात 3 कप किंवा 3 छोटे बाउल मोड आलेली मटकी टाकायची आहे. मटकी मोड आलेलीच पाहिजे. त्यावर आता पाव चमचा हळद टाकायची आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि साधारणतः 1.5 ते 2 लिटर पाणी ॲड करायचं आहे आणि याला मस्त स्टर करून घ्यायचं आहे. आता कढईवर झाकण ठेवून मटकीला 15 ते 20 मिनटं छान शिजवून घ्यायचे. मटकी कुक झाली की झाकण काढायचे. मटकीला खूप जास्त शिजवायचं नाही, मटकी गळू शकते. थोडीशी शिजवायची आहे आणि मटकीचा छान असा फ्लेवर आहे ना त्याच्या पाण्यात उतरला पाहिजे. आता कढई उचलून आपण त्यातलं पाणी गाळून घ्यायचे. त्यासाठी मी मोठी जाळी वापरली आहे. अशा प्रकारे मटकी जाळीत घेऊन तिला हळूहळू स्टर करून पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, गाळलेलं पाणी फेकायचं नाही आहे, कारण हेच पाणी आपण पुढे वापरून तर्रीचा रस्सा बनवणार आहोत. आता तर्री बनवण्यासाठी मी एक मोठा कांदा घेऊन त्याला फाईनली चॉप करून घेतलं आहे. आता गॅसवर मी पॅन ठेवली आहे. पॅन गरम झाली की अर्धा कप तेल टाकायचे. तर्रीसाठी थोडं जास्त तेल लागतंच. आता त्यात बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. गॅस मिडियम फ्लेमवर ठेवून कांदा लाईट गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. नंतर त्यात टाकायचं आहे 3 मोठे चमचे कोल्हापुरी कांदा मसाला, 1.5 मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर जी कलरसाठी वापरतो, अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि याला लगेच स्टर करून मसाले छान मिक्स करून घ्यायचे. या मसाल्यांना साधारणतः 1 ते 1.5 मिनटं परतून घ्यायचे. गॅस लो ठेवायचा आहे म्हणजे मसाले जळणार नाहीत. 1 ते 1.5 मिनिटांनी त्यात आपण बनवलेलं वाटण टाकायचे. वाटणाला स्टर करून मसाल्यांबरोबर छान मिक्स करून घ्यायचे. नंतर त्यात टाकायचे चवीपुरतं मीठ आणि परत एकदा स्टर करून घ्यायचे. 10 ते 15 मिनटं परतून झाली की मसाल्यांना असं छान तेल सुटतं आणि हे तेल सुटलं म्हणजेच आपले मसाले परतून रेडी झाले. त्यानंतर त्यात आपण गाळून घेतलेलं जे मटकीचं पाणी होतं ते टाकायचे. त्याला छान स्टर करून मिक्स करून घ्यायचे. 20 ते 25 मिनटं या तर्रीला शिजवून घ्यायचे. मसाले आणि मटकीचं पाणी शिजलं की त्याला वरती छान झणझणीत तेलाची तर्री यायला पाहिजे. आता ही तर्री शिजवून झाली की वरतून थोडीशी हिरवी छान कापलेली कोथिंबीर ॲड करायची आणि स्टर करून घ्यायचे. म्हणजेच आपली तर्रीची प्रोसेस आता कंप्लीट झाली.
आता तुम्ही सगळ्यांनी बघितलं किती तर्रीबाज रस्सा झाला आहे आपला, एकदम झणझणीत, वास पण इतका छान सुटला होता. आता हा जो रस्सा आहे ना, याला कोल्हापूरकरांना माहीतच असेल, ह्या रस्स्याला बोलतात कटसुद्धा बोलतात आणि याला खूप तर्री असते. जनरली तुम्हाला जर एवढा स्पायसीनेस नको असेल तर तुम्ही कोल्हापुरी कांदा लसूण मसाला थोडा कमी टाकू शकता, तेल कमी वापरू शकता. पण काय माहिती का, तेल जर तुम्ही केलं, तर्री जर केली तर फायनली एक गोष्ट करू शकता, जेव्हा तुम्ही ती तर्री सेपरेट करून घ्या, वेगळी ठेवा आणि जेव्हा तुम्ही मिसळ सर्व करता प्रत्येकाच्या डिशमध्ये तेव्हा ती तर्री सेपरेट सर्व करा. म्हणजे ज्याला जसं पाहिजे, जेवढा स्पायसीनेस पाहिजे तसा तो आपल्या पर्टिक्युलर डिशमध्ये ती तर्री घेऊ शकतो. आता इथून पुढची प्रोसेस आहे. आता जे आपण मटकीचा रस्सा वापरून ही तर्री तर बनवली, पण आता मटकी वापरून आपल्याला बनवायची मटकीची उसळ. तुम्ही एक सिंपल गोष्ट करू शकता, ज्यावेळेस हा रस्सा तयार होतो तर्रीवाला, ह्याच्यातच तुम्ही मटकी आणि त्याचं पाणी दोन्ही टाकू शकता. मी इथे दोन्ही गोष्टी सेपरेट केल्या आहेत, तर्री रस्सा वेगळा केला आहे आणि आता मटकीची उसळ आपण वेगळी करणार आहोत. तर चला स्टार्ट करूया पुढची प्रोसेस.
आता कढई मी गॅसवर घेऊन ते गरम झाली की त्यात 1 टेबलस्पून तेल टाकायचे. तेल मस्त गरम झालं की त्यात टाकायची एक छोटा चमचा मोहरी आणि 1 ते 2 कापलेल्या हिरव्या मिरच्या. याला पटकन स्टर करून घ्यायचे आणि मोहरी तडतडली की त्यात आपण शिजवलेली सगळीच्या सगळी मटकी ॲड करायची. त्यावर छोटा अर्धा चमचा हळद टाकायची आहे, एक छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे, एक मोठा चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला टाकायचा आहे, चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता याला सगळ्याला छान स्टर करत हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ मसाला हे सगळं मटकीबरोबर छान मिक्स झालं पाहिजे. आता वरतून थोडीशी कापलेली हिरवी कोथिंबीर ॲड करायची आणि परत एकदा थोडंसं स्टर करून 5 ते 6 मिनटं या सगळ्याला शिजवून घ्यायचं आहे.
मटकीची उसळ रेडी झाली आता आपली. आता पुढची प्रोसेस आहे बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी जनरली तुम्ही स्किप करू शकता, ऑप्शनल आहे, पण एक ऑथेंटिक कोल्हापुरी टेस्ट जर पाहिजे असेल तर बटाट्याची भाजी बनवणं महत्त्वाचं आहे. सो आता आपण पुढच्या प्रोसेसमध्ये हेच बघणार आहे की बटाट्याची भाजी कशी बनवणार. तर चला मग स्टार्ट करूया.
गॅसवर पॅन गरम झाली की त्यात 1 टेबलस्पून तेल टाकायचे, त्यात अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की त्यात अर्धा चमचा जिरं टाकायचे आणि त्याचबरोबर 1 ते 2 कापलेल्या हिरव्या मिरच्या ॲड करायच्या. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं ॲड करायची. आता याला सगळ्याला स्टर करायचंय. त्यात एक मीडियम साईजचा कापलेला कांदा ॲड करायचा आहे. आता गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून कांदा लाईट गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यात उकडलेले बटाटे ॲड करायचे. 5 ते 6 मीडियम साईजचे उकडलेले बटाटे मी घेतलेत, हाताने स्मॅश करून मी त्याच्यामध्ये ॲड करतोय. त्याबरोबरच पाव चमचा हळद ॲड करायची आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता स्मॅशरने किंवा उलथण्याने स्टर करत ह्या बटाट्यांना स्मॅश करून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता वरतून कापलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि परत थोडंसं स्टर करून 3 ते 4 मिनटं ही बटाट्याची भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे.
आता फायनली आपला तर्रीवाला रस्सा रेडी आहे, आपली मटकीची उसळ रेडी आहे, बटाट्याची भाजी पण रेडी आहे. आता आपली मिसळला प्लेटमध्ये कसं घ्यायचं, फरसाण वगैरे कसं घ्यायचं आणि मिसळ सर्व कशी करायची ते बघूया. तर चला स्टार्ट करूया.
कोल्हापूरकरांच्या कमेंट्स मला नक्की येणार आहेत आणि कमेंट्सपेक्षा आहे ना सजेशन जास्त येणार आहेत कोल्हापूरकरांचे. तर तुम्ही मला सजेशन्स नक्की पाठवा, मला खूप आवडेल तुमचे सजेशन्स वाचायला. ही जर रेसिपी घरी ट्राय कराल तर तुमचे एक्सपिरियन्स मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, share this video with your friends and family आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओ अशाच भन्नाट रेसिपी बरोबर KDM किचनच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.